कितीही वेळेस आपल्या जीवनात अशा गोष्टी घडतात जशा आपल्याला नको असतात. आपल्या मनाच्या विरुद्ध या गोष्टी घडत असतात, परंतु जशी जशी वेळ निघून जाते तशी तशी आपल्याला त्या गोष्टीबद्दल असे वाटायला लागते, घडून गेलेली गोष्ट आपल्याकरिता योग्यच होती. आपण त्या गोष्टीकरिता परमेश्वराचे धन्यवाद पण व्यक्त करतो. म्हणूनच तर म्हटलं आहे, जे घडून गेले तेही चांगलेच, जे घडत आहे तेही चांगलेच आणि जे घडणार आहे तेही चांगलेच. चला तर एक सुंदर कथा तुमच्याकरिता. एका राजाचा फार मोठा फळाचा बगीचा होता. त्या बागेमध्ये वेगवेगळे फळे लागलेली होती. त्या बागेची देखभाल एक शेतकरी व त्याच्या परिवारातील सदस्य करत होते. तो शेतकरी रोज सायंकाळी बागेतील सुंदर व गोड फळे आपल्या राजाकरिता घेऊन जात असे. एक दिवस त्या शेतकऱ्याने पाहिले, बागेमधील सेब, अंगूर, नारळ, बोरे, अक्रोड असे अनेक प्रकारचे फळे पिकलेली आहेत. तो विचार करू लागला, यापैकी कुठली फळे राजाकरिता घेऊन जावे. त्याने अंगुराची टोपली उचलली व राजाकडे निघाला. परंतु रस्त्यात जाता जाता त्याच्या मनामध्ये विचार आला, आपण दोन तीन नारळ, बोरे किंवा सेब घेतले असते तर चांगले झाले असते. ते पाहून राजा आणखी आनंदी झाला असता. असा विचार करत करत तो राजाच्या महालापाशी आला. त्याने ते अंगुराने भरलेली टोपली राजासमोर ठेवली व दूर जाऊन बसला. राजाचे त्याच्याकडे काही लक्ष नव्हते. राजा कुठल्या तरी विचारात गुंग होता. राजाने त्या अंगुराच्या टोपलीतून एक अंगूर उचलला व खाल्ला. परत दुसरा अंगूर उचलला आणि तो अंगूर राजाने शेतकऱ्याला फेकून मारला. शेतकऱ्याला अंगूर लागल्यानंतर शेतकरी म्हणाला, परमेश्वर खूप दयाळू आहे. राजा परत त्या टोपलीतील एक अंगूर खायचा व एक अंगूर शेतकऱ्याला फेकून मारायचा आणि शेतकरी परत तोच शब्द उच्चारायचा, परमेश्वर खूप दयाळू आहे. असे बरेच अंगूर फेकून मारल्यानंतर शेतकरी काहीच म्हणत नाहीये, फक्त परमेश्वर खूप दयाळू आहे असाच उच्चार करत आहे. हे ऐकल्यानंतर त्या राजाला आपली चूक लक्षात आली. आपण शेतकऱ्यासोबत किती अन्याय करत आहोत, तरीही त्या बदल्यात हा शेतकरी परमेश्वराचे उपकारच मानत आहे. म्हणून राजाला थोडेसे आश्चर्य वाटले.
नंतर त्या राजाने शेतकऱ्याला विचारले, मी तुला किती वेळेस तरी अंगूर फेकून मारले आणि ते तुला लागले पण आहेत, तरीही तुझ्या तोंडातून एकच शब्द निघत आहे, परमेश्वर खूप दयाळू आहे, असे का? यावर त्या शेतकऱ्याने मोकळ्या मनाने उत्तर दिले. तो म्हणाला, महाराज, आपल्या बागेमध्ये नारळ, बोर अशी सुद्धा फळे उपलब्ध होती, परंतु मी अंगूर घेऊन आलो. मी ते बाकीचेही फळे घेऊन येऊ शकलो असतो, परंतु परमेश्वराच्या कृपेमुळे मला ही बुद्धी आली की आज अंगूर घेऊन जायचे आणि मी जर बोरे, नारळ अशी दुसरी फळे आणली असती आणि ती फळे जर तुम्ही मला फेकून मारली असती तर माझी काय हालत झाली असती. म्हणून मी परमेश्वराचे उपकार मानत आहे की त्यांनी मला अंगूर आणण्याची बुद्धी दिली. महाराज, परमेश्वर खूप दयाळू आहे. म्हणूनच मित्रांनो, काही गोष्टी आपल्या जीवनात चांगल्या किंवा आपल्याला हव्या तशा घडल्या नाही तर थोडेसे धैर्य धरून ठेवा, कारण काही गोष्टी वेळ आल्यानंतरच घडत असतात. त्यावेळेस आपल्या तोंडातून हेच शब्द निघतात, जे घडले ते चांगलेच घडले. मित्रांनो, तुम्हाला सकारात्मक विचाराकडे नेण्याचा माझा हा छोटासा प्रयत्न. धन्यवाद.